जवळपास 10,000, 8 ते 10,000 मुलं उपस्थित होते आणि त्यांना पण आपण जे मतदान करण्याची शपथ त्यामार्फत दिलेली आहे. यवतमाळमध्ये RO Gopal Deshpande आहे, SDM आहे. पुसदमध्ये आशिष बिजवाल आहे, वणीमध्ये नितीन इंगोले आहे, उमरखेडमध्ये सखाराम मोरे SDM आहे, दिग्रसमध्ये विजय सूर्यवंशी दारव्हा SDM आहे, पांढरकवडामध्ये अमित.
काय म्हणता?
त्याच्या आचारसंहिता आपल्या 4 तारखेपासून स्टार्ट झालेली आहे. यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये 649 मतदान केंद्र आहे आणि जवळपास टोटल मिळून हे 11 ठिकाणी आपल्याकडे 5,65,294 मतदार आहे आणि ते 2 तारखेला स्वतःचा मतदान करणार आहे, स्वतःचा अधिकार बजावणार आहे आणि 3 तारखेला त्याचा निकाल आपल्याकडे आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीर होणार आहे. प्रत्येक आपल्या नगर परिषद आहे त्या एरियामध्ये दुबार मतदानाची यादी त्यांच्या ROच्या स्तरावर अवेलेबल आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास 9,000च्या आसपास दुबार आणि तिबार मतदार आहे आणि त्याच्या संदर्भात आपण जिल्हा लेवलवर म्हणजे प्रत्येक ROच्या लेवलवर आपण एक कमिटी बनवलेली आहे, ते त्याच्यावर काम करत आहे. ते त्यांच्याकडे स्वतः भेट देऊन ते त्यांना विचारणार आहे की कोणत्या ठिकाणी तुम्ही कोणत्या मतदार केंद्रामध्ये तुम्ही वोट देणार आहे आणि या अनुषंगाने ऑलरेडी कारवाई चालू आहे. पुढच्या आठवड्यामध्ये त्यामध्ये म्हणजे मोस्टली काम आपण कंप्लीट करणार आहे.
लोकसभा आणि
आपण यामध्ये स्वीपची ॲक्टिव्हिटी घेत आहोत. प्रत्येक कॉलेजेसमध्ये माझी भेट होणार आहे, आपल्या ROची भेट होणार आहे. जे नवीन युवा वर्ग आहे त्यांना मतदारासाठी प्रवृत्त करण्यासाठी एक थीम बेस आपण मतदार केंद्र उभे करतोय. महिलांना फोकस करण्यासाठी आपण त्यांच्यासाठी पण पिंक बूथ आहे ते पण आपण उभे करतोय आणि वेगवेगळे जे रॅली आहे, पथनाट्य आहे, आपला वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम आहे, आपले सोशल ॲक्टिव्हिस्ट आहे, त्यांच्यामार्फत आपण स्वतःच्या मतदानाचा अधिकार वापरण्यासाठी कार्यक्रम घेणार आहे, सो that की आपला मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. प्रत्येक व्यक्ती आहे त्यांना स्वतःचा अधिकार वापरला पाहिजे वोटाचा, तो ते वोटिंगचा अधिकार वापरला तो खऱ्या अर्थामध्ये आपण लोकशाही सशक्त करतोय. या अनुषंगाने आपण प्रत्येक टीम प्रत्येक आपल्या नगर परिषदमध्ये काम करत आहे.